नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक दिवसाच्या पिल्लापासून ते एका मोठ्या ठोकर शेळीपर्यंत, एक गाभण शेळी, एक बिगर पिल्लाची शेळी, एक दुभती शेळी, सगळ्यांचं सरसगट किंमत सांगतो तुम्हाला कशी असू शकते आणि तुम्हाला घ्यायला कितीपर्यंत परवडते. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटी व्हिडिओ जर आवडला तर एक कमेंट सोडून जा फक्त. बाकी बाय बाय. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला जर काठेवाडी शेळीचं 1 ते 1.5 दिवसाचं <laughs> म्हणजे एक 2-3 दिवसाचं पिल्लू जर घ्यायचं असलं मित्रांनो, तर ते पिल्लू पडतं तुम्हाला जवळपास एक 1500 ते 1700 रुपयापर्यंत ती पिल्लू पडतं मित्रांनो. 1200-1200 रुपयाला सुद्धा पिल्लं मिळतात, पण ते काही एवढे खास राहत नाही. म्हणजे तुम्ही एक ॲव्हरेज धरून चाला, एक 1500 रुपये 1500 रुपयाला तुम्हाला एक पिल्लू पडतं, चांगलं पिल्लू. 1700-1800 रुपयाला बी लागू शकतं. त्यानंतर एक एक दीड दीड महिन्याचे पिल्लं जर घ्यायचं ठरलं तर एक दीड महिन्याची पिल्लं मित्रांनो तुम्हाला पडतात जवळपास एक 3-3.5 हजार रुपयेच्या आसपास तुम्हाला ते पिल्लू पडतं. जर मित्रांनो त्यानंतर जर ते पिल्लं घ्यायला पुरत नाही मित्रांनो, कारण त्यांना दूध पाजावं लागतं, मग काय ते येऊन एकच होतं. त्यामुळे तुम्ही एक जर 2-2.5 महिन्याची पिल्लं घेतले तर ते सुद्धा तुम्हाला एक 4000 रुपयाच्या आसपास ते पिल्लं पडतात. त्यानंतर जर तुम्हाला असे 3-3.5 महिन्याची पिल्लं जर घ्यायची ठरली मित्रांनो, तर हे पिल्लं तुम्हाला जवळपास जातात 6000 रुपये, 6500 रुपये, तर असे पडतात मित्रांनो तुम्हाला हे असले पिल्लं. त्यानंतर मित्रांनो जर मोठी शेळी घ्यायची ठरली एक, तर समजा पाठी घेऊ, समजा आपण एक लागवडी जोगत्या जर पाठी घ्यायचं ठरलं तर त्या पाठी भेटतात मित्रांनो आपल्याला एक 9000 रुपयापासून तर 11,000 रुपयापर्यंत आपल्याला भेटतात. या काठेवाडी पाठी तुम्ही घेऊ शकता एक लागवडी जोगत्या पहिला रू पाठी. त्यानंतर मित्रांनो जर आपण गाभण शेळीची गोष्ट केली, गाभण पहिला रू शेळीची जर गोष्ट केली तर तुम्हाला एक 14-15 हजार रुपयापासून ते 17,000 रुपयापर्यंत सुद्धा शेळी आहे मित्रांनो, तर तुम्ही ती खरेदी करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपली जर दुसऱ्या तिसऱ्या झोप्याची गाभण शेळीचा विषय जर काढला आपण तर एक 14-15 हजार रुपयापर्यंत पासून तर 20,000 रुपयापर्यंत सुद्धा शेळ्या आहेत मित्रांनो. त्या हिशोबानं तुम्ही शेळी खरेदी करू शकता, तिच्या क्वालिटीनुसार असतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जर सरसकट 10 एक शेळ्याचा लॉट जर घेतला तुम्ही तर तुम्हाला ते लॉट पडू शकतो मित्रांनो जवळपास तरी एक 15,000 रुपये, 15,500 रुपयांना तुम्हाला एक लॉट भेटू शकतो मित्रांनो. जर तुम्ही व्यापाऱ्याला सुमडीत घेतलं आणि जर तुम्ही त्या हिशोबानं जर बोलले तर तुम्हाला एक 15,500-16,000 रुपयापर्यंत बेस्ट क्वालिटीच्या शेळ्या मिळतात मित्रांनो. तर तुमच्या व्यवहारावर आहे, व्यापारी तुमचं तोंड बघतो, तुमचा व्यवहार बघतो आणि मग सौदा करत असतो. हरी हरी हट, हट.
त्यानंतर मित्रांनो जर दुभत्या शेळीची गोष्ट केली तर दुभती शेळी कशी मिळते ते बघा आता. तर मित्रांनो दुभती शेळी जर अशा क्वालिटीची 1-1.5 लिटरवाली दुभती शेळी जर घ्यायची ठरली तर त्याच्या अंगकाठीवर असतं मित्रांनो, तरीही 1.5 लिटरच्या आसपास जर तुम्ही घेतल्या शेळ्या तर ती शेळी तुम्हाला पडते एक मित्रांनो शेळ्या ह्या 14 ते 25 हजार रुपयापर्यंतसुद्धा असू शकतात. एक ॲव्हरेज असतं मित्रांनो त्यांचं, आपल्या व्यवहारावर असतं. खूप खूप मोठाल्या शेळ्या काही काही लोक 55-55 हजार रुपयाला जोडासुद्धा घेतात विकत, पण ते एखादा अशी शेळी असते जी खूप मोठ्या मापाची असते, तर सर्व शेळ्या तशा नसतात मित्रांनो. तर आपला विषय चालू होता मित्रांनो दुभत्या जनावराचा. तर मित्रांनो जर दुभते तुम्ही 10-15 शेळ्या घ्यायचे ठरलं किंवा एक शेळी सिंगल घ्यायची ठरली तर 2000 रुपये वाढून लागतात, हे तुम्ही लक्षात असू द्या. बाकी लॉट जर घ्यायचा ठरला तुम्हाला तर एक 15-16 हजार रुपयाच्या आसपास लॉट, म्हणजे खाटी शेळी आणि गाभण शेळी यामध्ये खूप काही जास्त फरक नाही आहे मित्रांनो. पण फरक केव्हा पडतो, जेव्हा जर तुम्ही जनेल शेळी घ्यायचं ठरवलं तर जनेल शेळीसोबत जर 2 पिल्लं घ्यायचे ठरवले मित्रांनो तर तुम्हाला ते पिल्लांचे 3000 रुपये वाढून द्यावे लागतात कोणत्याही व्यापाऱ्याकडे. म्हणजे जर समजा तुम्ही खाटी शेळी 15ला घेत असाल तर तुम्हाला दुभती शेळी ही म्हणजे गाभण शेळीसुद्धा 15-16पर्यंत मिळून जाते. पण जनलेल्या शेळीसोबत जर 2 पिल्लं घ्यायची ठरले तर 3 ते 4 हजार रुपये वाढतात मित्रांनो. तर हे तुम्ही लक्षात असू द्या. एवढा फरक पडतो गाभण शेळीचा आणि वेलेल्या शेळीचा. पण मग गाभण शेळ्यामध्ये काय काय प्रॉब्लेम येतात ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि वेलेल्या शेळ्यांचे फायदेसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. वेलेल्या शेळीमध्ये काशीचं टेन्शन नसतं, बरेच काही पिल्लं किती देणार त्याचं टेन्शन नसतं, एक देईल, 2 देईन, 3 देईन त्याचं टेन्शन नसतं. तसं वेलेल्या शेळीमध्ये तुम्ही हमखास 2 पिल्लं घेऊ शकता, तर तो एक फायदा आहे मित्रांनो आपला. बाकी तुमची इच्छा राहिली मित्रांनो तुम्हाला कितीपर्यंत शेळी घ्यायची आहे तुम्ही त्या हिशोबानं शेळी घेऊ शकता मित्रांनो. बाकी एक 20-25 हजार रुपयापर्यंत शेळीसुद्धा असते आणि पण मग ॲव्हरेज जर धरलं तर एक 15-15.5पर्यंत जर लॉट घ्यायचा ठरला तर 15-15.5ना लॉट मिळतो मित्रांनो. पिल्या इकडे इकडे बरोबर. तर या हिशोबानं किमती ठरतात मित्रांनो शेळ्यांच्या. तर बघा तुमचं काय होतं काय नाही, फोन येतोय मला. भेटूया मित्रांनो पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला एक 14-15 हजार रुपयापर्यंत पासून 20-22 हजार रुपयापर्यंतसुद्धा शेळ्या आहेत. तुमच्या मनावर आहे कशा शेळ्या घ्यायच्या आणि तुमच्या व्यवहारावर आहे. तुम्हाला 15ची शेळी 17लासुद्धा देऊ शकतो व्यापारी आणि 19ची शेळीसुद्धा 17ला देऊ शकतो, तुमच्या व्यवहारावर आहे. बाकी बघा काय होतं काय नाही. तुमच्या कधी कधी आपल्या लकवर बी डिपेंड करतं, कारण काय असतं आपण शेळ्या आणायला गेलो आणि तिथं ऑलरेडी व्यवहार चालू असला किंवा दुसरे गिराईक आलेले असले तर तेव्हासुद्धा आपल्याला शेळ्या महाग लागतात. तर बाकी बघूया, भेटूया, बाय बाय.
आपले बकरं चरताय मस्तपैकी बांधाच्या कडानं, काड्या कुड्या खात्या, मग पाणी पित्या आणि मग वजन वाढीसाठी उपयोग होतो याचा.